नंदुरबारमध्ये कालबाह्य वाहनांवर जेसीबी मदतीने रिक्षा स्क्रॅप करण्यात आल्यात. फिटनेस संपलेल्या वाहनांना चाप, उपप्रादेशिक परिवहन विभागाची कडक मोहीम. रस्ते सुरक्षेसाठी आरटीओची मोठी कारवाई, कालमर्यादा ओलांडलेल्या रिक्षा स्क्रॅपमध्ये. नंदुरबार जिल्ह्यात रस्त्यावर धावणाऱ्या कालबाह्य आणि फिटनेस संपलेल्या वाहनांवर आता थेट जेसीबीची कारवाई करण्यात आली. नंदुरबार उपप्रादेशिक परिवहन विभागातर्फे जिल्ह्यात मोठी तोडक कारवाई करण्यात आली असून फिटनेस आणि वाहन वापराची कालमर्यादा संपलेल्या पाच रिक्षांवर जेसीबीच्या साह्याने नस्ता करण्यात आली आहे. संबंधित वाहनांची कागदपत्रे सखोल तपासणी केल्यानंतर ही वाहने कालबाह्य आढळून आले असून हे वाहन रस्त्यावर सुरू असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर ही सर्व वाहने स्क्रॅपमध्ये देण्याच्या उद्देशाने जेसीबीच्या माध्यमातून तोडण्यात आली आहेत. या कारवाईत एकूण पाच रिक्षांचा समावेश असून रस्ते सुरक्षिततेच्या दृष्टीने ही महत्त्वाची कारवाई असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान भविष्यातही कालबाह्य आणि फिटनेस संपलेल्या वाहनांवर अशीच कडक कारवाई सुरू राहणार असल्याचा इशारा सहाय्यक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांनी दिला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.